मध्ये आलेलो आहोत आणि श्री संत गिजा- गजानन महाराज तसेच पंचमुखेश्वर आणि पाठीमाग विलास महाराज असं पुण्यभूमी असणारी या ठिकाणी आहे. पण हे जे मंदिर आहे हे उसवत देवठाणा या रोडला आहे आणि बघा हे जंगलामध्ये आहे. याला एक नाव दिलेलं आहे या मंडळाला कारभारी मंडळ. बघा कारभारी मंडळ काय, एखादे म्हातारे माना माना हलणारे नाही. तर मला या ठिकाणी आल्याच्या नंतर अतिशय अभिमान वाटला की तुकाराम महाराज या ठिकाणी असं बोलतात आणि तेच तुम्ही करून दाखवलं. तरणा भाग्यवंत नटे हरिकीर्तनी, या कार्याला तरणा लागतो. आणि देवी ही कशा करता आहे बघा, देवीचा अवतार कशा करताय, वास्तविक पाहता दैत्याचा नाश करण्याकरता. दैत्य म्हणजे कोण? आपल्या अंतकरणामध्ये काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ आणि अहंकार असे दैत्य मातलेले आहेत. या सर्वांचा नाश करण्यासाठीच या देवीने हा नऊ दिवसाचा आणि नवरात्राचा अवतार धारण केलेला आहे. आणि या ठिकाणी आज आपल्या या कार्यक्रमाला आपल्याला प्रमुख पाहुणे या ठिकाणी लाभले, आपले पंढरपूर आलेले बाबा आणि त्यांचे यजमान ज्यांनी निमंत्रित केलं, हे श्रेय सगळं यजमानाला मिळेल असो. पण इथं आल्याच्या नंतर मी बघितलं की महिलाला या ठिकाणी एक कार्यक्रम ठेवण्यात आला. दादा, असं रोजच असतात का? बर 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 बरं, तुमच्या कार्यक्रमाची ह्या म्हणजेच हे तुम्ही आखणी कशा प्रकारे केली आणि कधी सुरुवात केली, थोडा आमच्या दर्शकांना सांगा दोन शब्द.
सर्वप्रथम या ठिकाणी आलेल्या सर्व आमचे सज्जन महाराज यांचे कारभारी मंडळातर्फे सहर्ष स्वागत. आम्ही दोन हजार चौदा पासून म्हणजे तेरा पासून तेराला आम्ही सर्वप्रथम या ठिकाणी गणपतीची मूर्ती स्थापन केली. म्हणजे गणेशोत्सव हा दोन हजार तेराला साजरा केला. त्यानंतर चौदाला सुद्धा गणेश उत्सव झाला. गणेश उत्सव झाल्याच्या नंतर आमचे दोन कारभारी आणि दोन कारभारी महिला यांनी या दुर्गा मातेच्या देवीचा पुढाकार घेतला व त्या पुढाकारातून आम्ही त्यांना साथ दिली. दोन हजार चौदा पासून सलग आज दोन हजार पंचवीस पर्यंत एकही वर्ष खंडित न पडता हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
वा वा, धन्यवाद दादा. तुम्हाला चांगलं वाटत असेल तर टाळी वाजव जा. आपले एक संप्रदाय टाळी वाजवायची आणि पद्धत असते नाही का? असो. बरं, हे कार्यक्रम करत असताना तुम्ही जमा आणि खर्च याच्यासाठी याच्यावर काही एखादी बावडी नियमवी का? कसं कशा पद्धतीने करता लोकांना तुम्ही? जर एखादा व्यक्ती बाजारला गेला, एखाद्या वडिलांनी एखादा मुलगा बाजाराला पाठवला आणि त्यांनी बाजार करून जर व्यवस्थित हिसाब नाही दिला तर वडील दुसऱ्या वारी दुसऱ्या मुलाला पाठवतात, असं काही तुमच्यात घडत नाही का?
नाही, तसं काही घडत नाही.
हा,
कारण की आमचा हा एक गोपाल काळा, आमचं मंडळ म्हणजे गोपाल काला आहे.
वा वा वा,
गोपाल काला म्हणजे सर्व काही वेगवेगळे पदार्थ, म्हणजे हे उदाहरण यामुळे सांगतो की आमचा कोणता कारभारी, युवा कारभारी असेल, बाल कारभारी असेल किंवा प्रौढ कारभारी असेल, वयोवृद्ध असेल, हे त्यांना जसं वाटेल किंवा त्यांची इच्छा झाली आपल्याला हे आणायचे, सगळे सहकार्य करतात.
वा वयोवृद्ध असेल,
कोणत्या लहान मुलाची सुद्धा इच्छा झाली आपल्याला असं खेळ घ्यायचे किंवा हे आणायचे, त्यांना सहकार्य करतात. एखाद्याची इच्छा झाली अन्नदान करायचंय, सगळ्यांना सहकार्य करतात. आणि या सहकार्यातून आम्ही शेवटी पूर्ण कार्यक्रम करतो, नंतर जमा आणि खर्च याचे नियोजन करतो.
जमा आणि खर्च. वा वा, धन्यवाद. असो, आपण दुर्गा मातेच्या चरणी विनंती करूया. आणि आता लागलेच आमचे मंठ्याचे नखाते महाराज पण आलेले. बाबा पण भजनाला, बाबाला पण भजनाचं प्रेम आहे. तुका म्हणे येथे भजनाचे प्रमाण आणि काय थोडं पण जाळायाचे. असो, मला गेले किती वर्ष झाले आमंत्रण मिळतं पण मी येऊ शकलो नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आता रोजच तुमचे फोन येत होते, कोणाचे नाव घेण्यापेक्षा तुमचं कारभारी मंडळ खरंच कारभार तुम्ही व्यवस्थित केला. आणि ज्यांनीही तुम्हाला जमीन दिली मोकळी, काय नाव आहे त्या व्यक्तीचं? महादू महाराज आमचे भजने आहेत बरं. दादा आपल्याला पण धन्यवाद, एवढं मोठं जमीन देता. आपण दुर्गे मातेच्या चरणी विनंती करू की पुढच्या वर्षी काहीतरी निवारा होईल, नाही का? आणि आपण या ठिकाणी थांबूया. थांबा एक मिनिट.
एक महत्वाची म्हणजे सूचना म्हणायला हरकत नाही, कारण की आमचा हा आहे नऊ दिवसाचा आपला नवरात्र उत्सव. त्यानंतर दसरा येईल. दसरा झाल्याच्या नंतर शनिवारी म्हणजे चार तारखेला आमची भव्य मिरवणूक आमच्या गावामध्ये गडापासून वझरपर्यंत भव्य मिरवणूक जाते, याची सर्वांनी नोंद घ्यावी.
वा वा वा. एकल्याचा नव्हे खेळ म्हणून मेळ जमविला तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंदी. ऐशे निरुपाधिके जगाची जनके ते वंदितो मुळके देवे देवी. आपण या ठिकाणी या वहिनी आपल्या कार्यक्रमाची सांगता झाली म्हणून या ठिकाणी थांबू. सांगता म्हणजे पुन्हा पुढच्या वर्षी आपल्याला यायचंच बरं. रामकृष्ण हरी.